ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी अमुची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी अमुची. राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्याची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुरांची रंगांची अष्टकलांची, काव्याची शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी अमुची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी.